हे सुलतानी संकट त्याच्यापेक्षा जास्त आहे जणू काही राज्यकर्ते सुलतानच बनले अशी एक व्यवस्था आहे साधे खरेदी केंद्र सुरू नाही पंजाबमध्ये नव्वद टक्के माल हा आम्ही भावात खरेदी केला जातो आमच्याकडे दहा टक्के पण नाही सहा टक्के म्हणजे किती निर्दयी झालेले आहे सरकार आणि मुख्यमंत्री विदर्भातला असताना सगळ्यात जास्त पीक सोयाबीनचा आहे तरी त्यांना कदर येत नाही अनुशेषासाठी आरडाओरड करणारे देव्यांना देवाभाऊ आता दिसत नाही तो पहिल्याचा देवाभाऊ दिसला पाहिजे याच अपेक्षा आहे आपला आप मुंबईतील कार्यालय जे आहे ते कुठेतरी काढून टाकण्यात आलेलं आहे काय तुमची भूमिका असणार आहे आहे का, का साप जसा सोडते ना प्रकार आहे मदत संपली गरज सर्व वैद्य मरो आणि लगेच वीज सोळाला सुरुवात झाली आमचा फक्त आंदोलन करतोय गुच्छाप बसत नाही त्याचे परिणाम भोगाच लागतो त्याच्यातला हा एक परिणाम आहे मुख्यमंत्र्यांकडे महसूल मंत्र्यांनी मागणी केली जिल्हा परिषद समितीमध्ये शिकृत म्हणजे शिखर सदस्यामध्ये दिव्यांगांना घ्यावं अनाथांना घ्यावं विधवा भगिनींचा एखादा प्रतिनिधी घ्यावा फक्त राजकीय तालमेल साठी घेऊ नका हो महसूल मंत्र्यांना फक्त आम्हाला त्या राजकीय कार्यकर्त्याला व्यवस्था करायसाठी शिखर सदस्य कशाला पाहिजे जो घटक तिथं जात नाही ज्या घटकाची गरज असत त्याच्यासाठी शिखर सदस्य घेतलं पाहिजे पण एवढी अक्कल येणार कोणाला तेवढी अक्कल, अक्कल तर पाहिजे ना राजकारणाशिवाय दुसरी अक्कल आहे नाही काँग्रेसनं येऊन ये मशीन आणली नसती तर हा वटवृक्ष तयार झाला नसता आता हा वटवृक्ष त्याच्या ज्या मुळा आहे ना आमचे घर उद्ध्वस्त करायला लागलेले आहे मागे म्हटलं होतं का बॅलेट पेपर जसं आमचं नाव राहायचं बॅलेट नंबर राहायचं आमची सही राहायची तसं व्हीव्हीपॅट वर आमचा नंबर नाव आणि आमची सही करावी ते मतभेटीत टाकावी तशीच ठेवा वेळ पडली तर मोजू पण ते मर्दांगी आहे कुठं भाजपामध्ये ना मर्द आहे त्यांना रणभूमीवर आपण हारणार आहोत आणि मग हारणार आहो हे माहित असल्यामुळं चोरी महत्वाची आहे आणि चोरी करून युद्ध जिंकणारे लोक आहे जे पाठीत सुरा कुसावा तशी प्रवृत्ती आता भाजपची आहे अठ्ठावीस तारखेला महाइल्गार तुमचा होणार आहे काय स्वरूप असणार आहे काय भूमिका मांडणार आहे किती लोक येणार आम्ही आता महायलगार सभा आहे त्यामध्ये तिथे सभा घेऊन आम्ही विनंती करणार आहोत सरकारला पाहू त्याच्यानंतर काय केलं जाते स्वरूप कसं असणार आहे मुक्कामी जर नाही नाही भेटलं तर मुक्कामी राहू मोठ्या जिथे आम्हाला मैदान भेटलं तिथे विदर्भावर तुम्ही फिरून यात्रा घेतलेल्या महाराष्ट्रावर फिरलोय फक्त विदर्भावर नाही मी आताच काल रत्नागिरीला शेवटची सभा गेली पहिल्या टप्प्यातली आणि रत्नागिरीहून कोल्हापूरला सांगली साताऱ्याच्या कार्यकर्त्यांची बैठक घेऊन आता हैदराबाद नागपूर आणि ना आता पुन्हा उद्या नागपूरला दोन सभा आहे आणि दुसरा टप्पा आम्ही सुरू होत आहे स्थानिक स्वराज्य संदर्भात निवडणूक ज्याच्यासाठी करतोय तेच आम्ही मुद्दा घेऊन जातो ना निवडून आणायच्या याच्या अगोदरच आज जी परिस्थिती आहे ती निवडणुकीपेक्षा फार महत्वाची आहे आज शेतकरी मरताय रोज तुमच्या दिव्यांगाचा असेल मच्छीमार असेल मी आता रत्नागिरी होता हापूस उत्पादक जो आंबा उत्पादक शेतकरी आहे तो पण अडचणीत आहे मला असं वाटत काजू जो पिकत असेल तो शेतकरी सगळ्यात सुखी असेल तो सगळ्यात दुखी आहे कोण सगळ्या आम्ही पाहतोय तर महाराष्ट्रभर फिरून आलोय महाराष्ट्राभरमध्ये एकही असं पीक नाही का जो शेतकरी सुखी आहे म्हणजे केळी उत्पादक शेतकऱ्याचा तीनशे रुपये क्विंटल त्याला केळी विकावं लागली आणि व्यापाराच्या त्याच्या फक्त गाडीत गेल्याबरोबर ती केळी त्याला अकराशे बाराशे रुपयांना विकली म्हणजे तीस रुपयाचं दूध विकतो आम्ही डेअरीवाल्याला आणि तो पॉकीट केल्याबरोबर त्याचं सगळ्या सगळं प्रोटीन काढल्यानंतर जो पॉकीटचं दूध विकतो तो साठ रुपये लिटर विकतो म्हणजे जसा बाजेल्या बामनाचा हात लागला म्हणजे ते पवित्र होते तशी शेतकऱ्याचा हात ला बाहेर आल्या लागला का ते स्वस्त असतं आणि व्यापाराचा हात लागल्यावर ते महाग होतं अशी अवस्था आहे लुटा लुटीची जी अवस्था आहे चौफ्यार लूट आहे प्रतिवर्षी शेतकऱ्याला अपेक्षा असते आपल्या माला मिळावा यंदा तर राज्यभर होती तरी देखील आता जेव्हा शेतकऱ्यांच्या घरामध्ये माल असतो तेव्हा दर नसते आणि जेव्हा व्यापाराच्या घरामध्ये माल असतो तेव्हा दर उत्साईक असत राज्य सरकारने यासोबतच मदत जी जाहीर केली आहे याच्यातून कापूस वगैरे हो का काप मला वाटतंय सरसगड सगळ्यांना मदत दिली पाहिजे दुसरी गोष्ट नर्सगिक आपत्तीमध्ये तर मेलोच पण भावही भेटू नये एका इकडे इंच इंच पिकवा असं म्हणणारे मोदीजी इंच इंच भाव कमी देत असेल तर फार चुकीचं आहे लक्षात घ्या का एखाद्या माझ्यासारख्या एखाद्या मिरिटच्या विद्यार्थ्यांना खूप अभ्यास केला आणि अठ्ठ्याण्णव टक्के मार्क असताना सुद्धा फक्त देशापोटी जर नावपास करत असेल त्याला फेल करत असेल तर तशीच परिस्थिती शेतकऱ्याची आहे कोणाच्या थोबाडीत मारायचं हे ठरलं पाहिजे आमचा शेतकरी जागृत नाही तो जातीपाती धर्मात आणि पक्षाच्या झेंड्यामध्ये खुश आहे तरुण पोरं आम्ही पाहतो धर्माच्या नानाला लावलंय आय लो मोहम्मद का आय लो महादेव असं करून पुन्हा हिरवा आणि भगवा हाती द्यायचा भांडत ठेवायचं आणि व्यवस्थित आमचाच हिंदू शेतकरी मारायच कापाच त्याला या नालायकांना थोडे तरी कदर वाटायला पाहिजे थोडी लाज वाटायला पाहिजे अशा पद्धतीनं तुम्ही वापताय शेतकऱ्यासोबत आणि त्याच्या संधीचा म्हणजे कधी कधी आम्हाला चीड वाटते का माझ्या शेतकऱ्यापेक्षा बैल करा मागून गेला तर लात मारत समोर गेलं तर शिंगावर घेत पण शेतकरी बोलायला तयार नाही कारण त्याला व्यवस्थित जातीत भांडणं लावले सगळे राजकारणी लोक त्याच्याच माग लागले ओबीसी बरा का मराठा बोरा आदिवासी पाहिजे कोणी म्हणतो त्याच्यात नाही पाहिजे अशा एससी मध्ये प्रवर्ग त्याच्यात आहे सूक्ष्म एससी वेगळे मोठे एससी वेगळे अशा प्रकारचे भांडणं लावून जो शेती करणारा वर्ग आहे त्याच्यातच भांडणं लावले आणि भेटून भेटून आरक्षणात नोकऱ्या किती भेटल तर तीन लाख नोकऱ्या लागल इथून पन्नास वर्ष अठरा कोटी जनतेसमोर सात कोटीच्या परिवाराला तुम्हाला सांगतोय चारशे पाचशे घराच्या मागे एक नोकरी भेटणार आणि वाद सुरू आहे भावाचे प्रश्न सुटले देशामध्ये आणि आरक्षणात या सरकारनं गुटून ठेवलंय सगळ्यांना व्यवस्थित आरक्षण नको असतला भाग नाही आहे पण आम्ही त्या आरक्षणाच्या लढाई सोबत भावाची लढाई संपली तर मग काय आज सोयाबीन का कमी भावना विकावं लागतं कापूस का कमी भावना विकावं लागतं छप्पन इंच छातीवाले मोदीजी जर पंतप्रधान असताना या आलाय त्याने ट्रम्पच्या इशारावर आमचा अमेरिकेतला कापूस अकरा टक्के आहेत तर कर, कमी करून इथं जर गाठी आणल्या असेल तर याच्यासारखा दुर्दैव काय